नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणी मुलगा याच्यावर. आज आमची फॅमिली ट्रिप चालली आहे. अं, आम्ही तुळजापूर, अं, तुळजाभवानी वगैरे अशी सगळी देवस्थानं करणार आहोत सोलापूर साईडला. अं, आमच्या आम्ही ही गाडी ब बुक केली आहे. आमची तीन दिवसाची ट्रिप असणार आहे आणि फॅमिलीमध्ये सगळे मेंबर आता एक एक आतमध्ये जात आहेत. खूप लेट झाला आहे टायमिंगपेक्षा, पण आता बघूया पुढचा प्रवास कसा असेल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
I comfort हे चालू आहे का?
हा नाही.
त्याच्यामुळे असेल. तर काढलं तसं ते होईल. I comfort shield पाहिजे.
आता आम्ही अक्कलकोटला पोहोचलो आहे जस्ट आठ तासाचा, सॉरी रात्री आम्ही दहा वाजता निघालो होतो. आम्हाला इथे यायला आठ वाजले सकाळचे. जवळजवळ अकरा दहा तासाचा प्रवास झाला आहे. मग आता आम्ही इथे फ्रेश वगैरे होणार आणि त्याच्यानंतर दर्शन घेणार आणि त्याच्यानंतर पुढचा मार्ग मे बी आम्ही तुळजापूर वगैरे करू असं ठरलं आहे.
आम्ही तिथे यात्री निवासमध्ये रूम घेतला होता, तिथे.
पण बघू आता आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे आणि त्याच्यानंतर आता आम्ही चाललो आहे इकडे दर्शनासाठी चाललो आहे. तर दर्शनासाठी यात्री निवासमधून आम्हाला मला वाटतं दहा पाच दहा मिनटाची लाईन चालावं लागेल. त्याच्यानंतर आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये पोचू आणि आपण बघू शकता गर्दी आहे.
चला बाजूला, रस्त्याच्या बाजूला.
आम्ही इथून स्टार्ट करतोय. चालेल, आता दर्शनाला चाललो आम्ही स्वामींच्या. तशी गर्दी चालूच आहे. हे पण आहे. ते काय नाही झालं होतं तो आम्ही पैसे आतमध्ये जातोय दर्शनाला. आतमध्ये आता सकाळी लवकर आल्यामुळे लाईन तर भेटले नाही अजून. बघू आता आतमध्ये. आतमध्ये तर व्हिडिओ अलाउड नसणार आहे. आता आम्ही आतमध्ये मंदिरामध्ये बसलो आहे. आतमधून असं आहे हे, इथे आतमध्ये स्वामींचं मंदिर आहे. इथे समोर पादुका आणि त्यांचं बसायचं हे आहे आणि हे वटवृक्ष. हे आतमध्ये एक रुद्राक्षापासून आहे ना स्वामींचा चेहरा बनवला आहे. एक सुंदर कलाकृती दिसते आपल्याला. पूर्ण रुद्राक्ष आहेत आणि त्याचा हा चेहरा बनवला आहे स्वामींचा. खूप छान दिसतंय, आपण बघू शकता याच्यात. आपल्याला असं एक तुळजाभवानीचं एक छान असं छो मंदिर छोटंसं बघायला भेटणार आहे. आता आम्ही तिथं आलो आहे. इथे पाया वगैरे पडणार आणि नंतर मग महाप्रसादाच्या लाईनमध्ये लागून आम्ही तुळजाभवानीला हे करणार आहोत. इथून पुढे तुळजाभवानीचा प्रवास असणार आहे. आता आम्ही मा भवानी मातेचं मंद मंदिरात जाऊन तिथे हे आशीर्वाद घेऊन मग पुढे. हा महाप्रसाद आहे. महाप्रसादाला अशा प्रकारे गर्दी आहे, भरपूर जण आहेत, मागे पण आहेत भरपूर जण. अ, आमचं आता इथली अक्कलकोटचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता मी इथून जाणार आहेत अक्कलकोट मठामध्ये जाणार आहेत, अ, स्वामींच्या अ, मठ समाधीच्या इथं, आणि त्याच्यानंतर जाणार अ, तुळजापूरला. आमचे दुसरे देवस्थान आम्ही तुळजापूर ठरवलं आहे आजचं, मग तिकडे जाणार आहेत आज.